हात घेतलेले दिसत नाहीत, आहे ते सगळं ऱ्हासाला जातं किंवा तेवढंच राहतं किंवा काहीतरी वेगळ्याच ठिकाणी जातं. सत्यशील दादांनी ते खरंच त्या कवितेप्रमाणे करून दाखवलं. त्यांनी देणाऱ्याचे हात घेतले, ते वाढवले आणि त्यांचा जो उद्देश होता तो अजून जास्त त्याला विस्तार दिला. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या पर्सनॅलिटीमधून पण मला काहीतरी खूप घेण्यासारखं वाटलं. मी जेव्हापासून फोटो बघतोय तेव्हा म्हटलं हे छान आहे पर्सनॅलिटी, असं कुठेतरी मला कॅरेक्टर करायला आवडेल असं. पण त्याचवेळी त्यांच्यातली नम्रता पण मला दिसून आली. या दोन्हीचा संयोग असणं हे फार रेअर असतं, जे तुमच्यामध्ये आहे. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. इतक्या संख्येने अशी छान पांढऱ्या कपड्यात आलेली माणसं हल्ली शहरात बघायलाच मिळत नाही. तुम्ही इतकं छान वाटताय सगळं, टोप्या, पांढरे कपडे आणि एका छान समारंभाला तुम्ही जमले आहात. माझे प्रेक्षक आहात. आम्हा नटांना प्रेक्षकांशी डायरेक्ट भेटता येत नाही. नाटकाला भेटतो आम्ही, पण सिरियलच्या माध्यमातून भेटता येत नाही. त्याबद्दलही मला खूप बरं वाटलं की माझ्या प्रेक्षकांना मला प्रत्यक्ष भेटता येईल, त्यांना मला बघता येईल, मला.